हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? काल लग्नाला गेलो होतो आम्ही. मुलगी आली होती, दोन नाती. सिंहगड रोडचं तिथं ऐश्वरी मंगल कार्यालय, तिथं लग्न होतं. खूप छान लग्न होतं, खूप खूप एन्जॉय केला नातींनी. माझ्या दोन्ही नाती आल्या त्या गेल्या सकाळी. लग्नाला गेलो, दिवसभर दमल्यासारखं झालं. नवीन मशीन घेतली, तिथं ती ॲडजस्टमेंट केली. टी व्ही बिघडला होता, ती वर जाऊन ते टी व्हीवाल्याला बोलवलं, मेकॅनिकलला. त्यांनी काही नीट केलं, त्यांनी सातशे आठशे रुपये घेतले. ते काय बसवलं नळाचं, पाचशे रुपयाचा नळ आणला, तो मोठा पाईप आणला. ती फुल्ली ॲटोमॅटिक मशीन घेतली ना, तिच्यासाठी केलं. ती मशीनचं काम केलं तर खूप सोपं झालं आहे काम धुण्याचं. हलवायची नाही मशीन, काय नाही, नळसुद्धा सोडायचा नाही. टाकायचं धुणं फक्त नळीला टाकायची बाथरूममध्ये, होते आपोआप धुणं. सगळं धुवून करून एकदाच धुणं टाकायचं आणि पाव ते लिक्विड टाकायचं वॉशिंगचं. हे छान एकदम धुणं निघतं. काय ताप एक काम माझं कमी केलं माझ्या सुन सुनबाईनी. सुनबाईला thank you सांग म्हणावं लागेल आता फोन करून. ते छान केलं काम तिने मशीनचं. काल दिवसभर ते ते पोरी आल्या, ते टी व्हीचं काम, त्या नळाचं काम, घरात सगळा राडा पसारा. ते पंचवीस वर्षापूर्वी बसवलेला नळ, तो नळ म्हटलं अहो ह्याला पाणी आहे, ते कॉक नुसतं कनेक्शन होतं, मग ते कनेक्शन काही निघाना. ते खोलून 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 असं काढलं, ते खूप वेळ लागला आणि हो बदा बदा धार पाण्याची. त्याला बादल्या लावतो, हे लावतो, सगळं ते पसारा राडा घाण, मग सगळं ते आवरलं. पा वर जाऊन मग ते कॉक बंद केला. मग तो दु दुसरा नळ आणला त्यांनी पोरांनी, नळ बसवला, ते कनेक्शन बसवलं. खूप छान काम केलं, न चालू केलं मशीन. आता मिठू काय करतो आमचा मिठू बघा, आता मी तुम्हाला कसा बोलतो ते दाखवते. मिठू लाईट बंद केली की एकदम छान बोलतो. लाईट बंद केली की छान बोलतो तो. मग झोपतो. झोपायचं का तुला मिठू? झोप आली का? हू हू. त्याला रात्री लाईट बंद केल्यावर बोलायला येते. असा आहे मिठ्ठू. तर मिठ्ठूचं बोलणं दाखवतो तुम्हाला. झालं जेवण. जेवण करून पोरगा गेला आज बाहेर, ते त्याचं सामान काय आणायचं आहे, डॉक्युमेंट्स, तिकडे गेला आहे वडगाव शेरीला. कोण नाही आता. मिठ्ठूचं बो मिठ्ठूचं बोलणं दाखवते तुम्हाला. हां, कसा बोलतोय बघा मिठ्ठू. हां, झोपतो तू? झोप आली? झोप आली का? हा, जेवला का तू? काय खाल्लं रे? हां पपी दे, काय खाल्लं? भैया कुठे गेला? भैया गेला भूर? तू झोप आता. हा झोपतो झोपतो, हां झोप मग. हां झोपून घे आता तू. बघा असं छान बोलतो ना रात्रीचा, लाईट बंद केली की खूप छान बोलतो. रोज त्याचं कौतुक करते रात्री झोपायच्या आधी, त्याच्याशी बोलायचं मग आपण झोपायचं. असा आहे मिठूचा कायदा. त्याला करमत नाही झोप झोपायच्या आधी गप्पा मारायच्या त्याच्याशी. खूप सुंदर बोलतो रे. आज एवढा नाही बोल तुम्हाला दाखवलं, खूप वेळ बोलतो. आम्ही गप्पा मारतो रात्रीच्या झोपायच्या आधी खूप. आता काय नाही, आता पडायचं. थंडी वाजती हो रात्रीची, आता इथंच पडते. दोन नातींनी काल खूप करमणूक केली, खूप करमणूक केली. बारकी पोरगी आल्या आल्या रस्त्यावर नाचायला, रस्त्यावर नाचली, हात बीत करून वर करून फिरून गोल गोल. तिला खूप आनंद झाला इकडे मामाकडे आलो म्हणून. सगळेजण या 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 या. आमची तीन घरं आहेत ना इथं, माझं एक, मावसदिराचं एक, धाकट्या दिराचं एक, तीन घराची तिघं माणसं आलीच, या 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 या. रस्त्यावर नाचायला लागली पोरगी, खूप खुश. सगळ्यांना कौतुक वाटतं तिथं, खूप खूप गुण करते. गेली की करमत नाही मग. आता गेली मग का आपला व्हिडिओ कॉल असतो, करायचा व्हिडिओ कॉल, बोलायचं. असा आमचा मिठ्ठू आहे बघा. मिठ्ठू आता आतून जरी गेले ना, नुसतं विचारलं ना मिठ्ठू झोपला का रे तू, तरी हो हो असं करतोय. हो ए झोपला का रे मिठवा, झोपला का तू, झोपला का, झोपला, हू हू असं करतोय बाबा. झोपला का तू, हू हू. माणसासारखं त्याला कळतो, इतका हुशार आहे ना. मी जर बरोबर चार चार वाजायला पाच दहा कमी असताना ओरडतो, शेंगदाणे लागतात त्याला चार वाजता वाजायच्या टायमाला. शेंगदाणे दिल्यावर गप्प बसतो. आता संध्याकाळी पण त्याला भाकरी लागती, भाकरी बारीक बारीक तुकडे करून द्यायची, भाकरी खातो संध्याकाळी. असं जे ठराविक आहे त्याला ते ते द्यावंच लागतं. ती केळ बीळ खातो, चिवडून चिवडून फेकून देतो केळ पेरू, पण हे शेंगदाणे मात्र खूप आवडीने खातो.
असं चाललं त्याचं. माझ्याशिवाय त्याला राहत नाही. मी कुठे गेली ना, मी साधी साडी बदलली की तो लगेच गोड गोड बोलतो. त्याला वाटलं ही निघाली आता कुठं. गोड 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 बोलतो. मग आपण बोलायचं त्याच्याशी, मी येते तुला खाऊ आणते, तुला खाऊ आणते. गप बसतो. मग जायचं त्याला आणायचं, येताना काहीतरी आणायचं, नाही तर मग आपल्या घरात द्यायचं बिस्किट, नाही तर काही काहीतरी खायला असेल ते. असं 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 मिठू आहे. खूप जीव, प्राण्यांना जीव लावणं अवघड आहे. जास्त जीव लावला की ते ऐकत नाहीत, लेकरांसारखंच असतं त्यांचं. झालं. सोमवारी जायचं आहे मला घोडेगावला. तुम्हाला गाव दाखवील, गावाचे व्हिडिओ करील मी तिथले. आणि सगळे भावंड येणार आहे, पाच बहिणी एक भाऊ, सहा जण येणार आहे. जमलं तर काढू एक फोटो सगळ्यांचा. खूप देऊ, खूप दिवसांनी भेटतो. माझ्या पोराच्या लग्नात भेटलो होतो सगळं सगळेजण, त्याच्यावर आता भेटतोय आम्ही परत. पोराच्या लग्नाला आता दोन वर्ष होतील जानेवारीमध्ये, त्याच्यावर आता भेटतोय. आता नाही जाणं होत, येणं होत, असं होतं. पोरगं गेले त्याचं डॉक्युमेंट आणायला. झालं माझं, उरकले काम. पोरीचा फोन झाला, पोचली पोचली ती, चारला निघाली होती इथून, सहा पाच वाजता पोचली. एक तास लागतो जायला. टू व्हीलरवर दोन पोरी घेऊन गेली. बारकी पोरगी पुढं उभी केली, मोठी पोरगी बा मागं बसवली. काय सामान नव्हतं आणलं, लगेच जायचं होतं ना दुसऱ्या दिवशी. रात्रीच तेवढी झोपली, सकाळी उठून आवरले. एक दिवस सकाळी केलं तर तिला मटण, मटणाची भाजी, भाकरी, भात. पोरी काय दोन तीन घर आहेत, कुठेही पोरी खातात तर कळत पण नाही काय कुठे जेवलं आणि काय केलं. त्यांची खूप इथं आयुष असते पोरींची. ती गेली आता. काय म्हणली, भूक नाही आता, एवढं खाल्लं दुपारी, नुसता वरण भात करते संध्याकाळी गेल्यावर. केला असेल तिने. उद्या येईल नऊ वाजता येतो फोन सकाळी तिचा. चला मग बाय, पडते, काही झोप नाही आली. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थाच्या मंदिरात घेऊन ती पोरगी आंघोळ केली की मंदिरात स्वामी समर्थाच्या मठात जाऊन आलो सकाळीच. दोघी जणी नाती घेऊन, नातीला घेऊन मी गेले. छान वाटलं मंदिरात. बाय बाय मग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.